एक मोठी बातमी आहे धुळ्यातून, ती म्हणजे dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला लाच देताना अटक करण्यात आली आहे. तुषार माळी यांना लाच देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही अटक केली आहे. दरम्यान कारवाई टाळण्यासाठी आमदार hemant patil यांना लाच देण्याचा हा प्रयत्न करण्यात आला होता. आमदार hemant patil या विरोधात तक्रारही केली होती. जिल्हा परिषद शाळेत निकृष्ट दर्जाचा आहार आढळला होता. कापडणे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत निकृष्ट दर्जाचा शालेय पोषण आहार आढळला होता आणि त्याबद्दलच कारवाई टाळण्यासाठी आमदार hemant patil यांना लाच देण्याचा प्रयत्न झाला असता dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे रिपोर्टर मनीष मासोळे यांच्याकडून. मनीष, आपण बघतोय की आता dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला लाच देताना अटक करण्यात आली. नेमकं काय प्रकरण घडलंय?
नक्कीच या ठिकाणी तुषार माळी यांना अटक करण्यात आलेली आहे. पंचायत राज समिती ची जी समिती आहे गेल्या 3 दिवसापासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. विविध गावांमध्ये जाऊन ही समिती ही पाहणी करत आहे. जिल्हा परिषदेच्या कामकाजाच्या पाहणीमध्ये कापडणे या गावामध्ये शालेय पोषण आहारामध्ये अनियमितता व कमी प्रमाणातला आहार आढळून आला होता. या संदर्भात नांदेडचे आमदार hemant patil यांनी त्याबाबत तिथे तक्रारी केल्या होत्या आणि हीच तक्रार विधिमंडळात तारांकित प्रश्नात करू नये यासाठी हे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुषार माळी आहेत यांनी त्यांना लाच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल झंकार त्या ठिकाणी त्यांनी येऊन त्यांना ते पैसे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी अशा पद्धतीची लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात आज सकाळी तक्रार करून ठेवलेली होती. त्यानुसार आज यांना अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे तुषार माळी हे ज्या पदावर आज कार्यरत आहेत त्याच पदावर गेल्या 6 महिन्यापूर्वी रवंदळ म्हणून अधिकारी होते शेखर रवंदळे यांनी देखील शेखर रवंदळे यांनी देखील 1.5 लाख रुपयेची मागणी केली होती आणि त्यांना जिल्हा परिषदेमध्ये अटक करण्यात आली होती. त्या पाठोपाठच आता पुन्हा एकदा तुषार माळींना अटक केल्यामुळे dhule जिल्हा परिषदेतला भ्रष्टाचार आता चव्हाट्यावर आलेला आहे.
निश्चितपणे हा भ्रष्टाचार आता चव्हाट्यावर आलेला आहे. Thanks Manish दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान आपण बघतोय की dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला लाच देताना आता अटक झालेली आहे. तुषार माळी यांना लाच देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही अटक केली. दरम्यान आपल्यावरची कारवाई टाळण्यासाठी आमदार hemant patil यांना लाच देण्याचा प्रयत्न तुषार माळी यांनी केला होता आणि त्यानुसार आमदार hemant patil यांनी ही तक्रार दाखल केली होती. कारण कापडणे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत निकृष्ट दर्जाचा शालेय पोषण आहार सापडला होता, आढळला होता आणि त्यावरच आपल्यावर कोणती कारवाई होऊ नये ही कारवाई टाळण्यासाठी आमदार hemant patil यांना तुषार माळी यांनी लाच देण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचवेळी त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही अटक केली.
शालेय पोषण आहारातील घोटाळा दडपण्यासाठी आणि आपल्यावरची कारवाई टाळण्यासाठी dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने आमदार hemant patil यांना लाच देण्याचा हा प्रयत्न केला होता. मात्र Maharashtra Oneने सुद्धा सातत्याने अशा घटना कशा रोखता येतील यासाठी पाठपुरावा केला होता आणि त्यानुसारच आता dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला लाच देताना अटक करण्यात आली. तुषार माळी यांना लाच देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलं आणि त्यांना अटक केली आहे. आपल्यावरची कारवाई टाळण्यासाठी तुषार माळी यांनी आमदार hemant patil यांना लाच देण्याचा प्रयत्न केला होता. त्यानुसार आमदार hemant patil यांनी तक्रारही दाखल केली आणि आता तुषार माळी यांना लाच देतानाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. राज्यातील शालेय पोषण आहाराचा मुद्दा सातत्याने ऐरणीवर येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अनेक ठिकाणच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये निकृष्ट दर्जाचा आहार सापडतो आहे. उंदीर घुशीचं वास्तव्य असलेल्या ठिकाणी हा निकृष्ट दर्जाचा आहार सातत्याने आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य सुद्धा धोक्यात आलेलं आहे. आणि अशाच वेळी पुन्हा एकदा कापडणे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत निकृष्ट दर्जाचा हा शालेय पोषण आहार आढळलाय आणि त्यानुसार ही सर्व घटना उघड होऊ नये आणि आपल्यावरची कारवाई टाळली जावी यासाठी dhule जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुषार माळी यांनी आमदार hemant patil यांना लाच देण्याचा हा प्रयत्न केला. त्यानुसार आमदार hemant patil यांनी तक्रारही दाखल केली होती आणि आता तुषार माळी यांना लाच देतानाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही अटक केली आहे.